आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बच्चू कडू यांचा सरकारला घरचा आहेर, विधानसभेसाठी दिली मोठी चेतावणी. दरम्यान अमरावतीची जागा बच्चू कडूंनी स्वतःकडे मागितली होती, पण भाजपने त्या जागेवर आपला हक्क दाखवून बच्चू कडू यांना डावलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या मनात राहिलेली खदखद मात्र त्यांनी जाहीर बोलून दाखविली. प्रहार जनशक्ती पक्ष महाराष्ट्र राज्यात सर्वत्र फिरून उमेदवार देईल असे बोलून बच्चू कडू यांनी शिंदे, फडवणीस, अजित पवार यांची मात्र चांगलीच डोकेदुखी वाढवली. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गेम भाजप नक्कीच करणार, आपल्या सहकारी पक्षांना त्यांनी नेहमीच कमी माप दिलं, पण विधानसभेला मात्र लोकसभेला झाली तशी चूक होणार नाही, योग्य वेळी बघेल मी प्रहारचा पाठिंबा राज्यात कोणाला द्यायचा, असा खणखणीत इशारा देखील बच्चू कडू यांनी महायुतीला दिला. एकंदरीतच शेतकरी प्रश्न असो, अपंग दिव्यांगांसाठी सरकारमध्ये असून सरकारलाच बेधडकपणे प्रश्न विचारणारे बच्चू कडू याआधीच विरोधी पक्षातले नेते मंडळी असो व सत्ताधारी सर्वांनाच धारेवर धरत सर्व महाराष्ट्राला बच्चू कडू काय आहे हे दाखवून मात्र त्यांनी दिले होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभा निवडणुकीत बच्चू कडू आपला पाठिंबा कोणत्या पक्षाला जाहीर देतील? काय वाटते तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.